हा.
मना माहेरनी गोडी, गोडी गैरी अवीट, येता आठवण तटनी माले झोप न लागस. मना बाप होता जसा जसा काटेरी फणस, वरे वरे दिसे काटा, मधमा गरा सम गोड. बाप माले सांगे बेटी, जीवन सुख दुःख न जाय. दुःख उन्हात कितला बी धीरतून तोंड देत जाय. मनी मायनी माया, तुले काय सांगू बाई. आजारी जर मी पडनू, दिन रात सेवा कई. दिन उगना की बाप जाई रोज कामवर. माय आवरी सावरी करी काम खेतवर. तरी जप माले तेसनी तय हात ना पोळवर. शक्य तितला लाड करा माले दिन समद काही. काय सांगू सईबाई, तुले नदी थडीनी मजा. झेपताना पकडा पकडी खेवानी शे लई मजा. नदी किनारले आंबा, बोर चिचासना झाड. त्या तोडीसन खावामा ये मजा ती बी न्यारीच. नदी थडीले मंदिर, अंबा मायनी जतरा. खावा पेवानी चंगय, पायना फिरे घरा घरा. देवी मायनी पालखी फिरे समदा गावभर. नाच गाणानी अभंग, पूजा आरती दारोदार. दाग दागिना घालीसन देवी मायले सजाडतस. देवी मायना समोर बाया भक्तीन घुमतस. मायेरना सुख दुखनी याद येस घडी घडी. माय बापले सांगाना मुरई धाडा लवकरी. माय बापले सांगाना मुरई धाडा लवकरी. धन्यवाद.